पूर्वीचा मानव मुलांनो गुहेत उघड्यावर राहायचा, झाडांझुडपात उघडा नागडा जंगला जंगलात भटकायचा. आजचा मानव बंगल्यात, बिल्डिंगमध्ये राहतो, अलिशान नाना प्रकारच्या गाड्यांमध्ये फिरतो. पूर्वी मानव होते भटके, शिकार करून पोट भरायचे, थंडी ऊन पावसात झाडांची पाने शरीरांस गुंडाळायचे.
आजचा मानव हॉटेलमध्ये पंचपक्वाने खातो, रंगबेरंगी पोशाख रुबाबाने मिरवितो. जीवनाचे भविष्याचे काहीच नव्हती ध्येय व स्वप्ने, पशु पक्षी नि जनावरांगत होते पूर्वजांचे जगणे. जाणीव जिज्ञासा रहस्य ह्यांतून सुरू झाले शोध त्यांचे, होऊ लागले तेव्हा त्यांना बोध नवनवीन विषयांचे.
त्याला पडणाऱ्या प्रश्नांचे उत्तर त्याने शोधले, असाध्य रोगांचे निरहस्यांचे कोडे तेव्हा सुटले. जमिनीवरून उठून तो चंद्रावरतीही गेला, आकाशगंगा ब्रह्मांड शोध सर्व लाविला. महासागरांच्या तळाशी, अवकाशाच्या अथांग पोकळीत, हिमपर्वत शिखरांच्या कुशीत शोध त्याचा चाले सदोदित.
ज्ञान प्रकाशाने त्याला दिव्य दृष्टी लाभली, निरंतर त्याची तेव्हा प्रगती सुरू झाली. उत्तुंग भरारी घेतली आज मानवाने, ध्येयापुढे त्याच्या नव्हे काय अवघे ब्रह्मांड ही ठेंगणे. विज्ञानाची त्याने जेव्हा कास धरली, दुनिया अवघी त्याच्या मुठीमध्ये सामावली.